तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ही जी डिझाईन आहे तर मी खूप झटकन आणि पटकन शिवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप सोप्या पद्धतीने म्हणजे आपण ह्याला कॅनोस वगैरे सुद्धा काहीच वापर केलेला नाही, विदाऊट कॅनोस आपण हा गळा शिवलेला आहे. पण छान वाटतोय, बघू शकता तुम्ही. तर ही जी डिझाईन आहे ती तुम्हाला कशी वाटली, तर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही जी लेस आहे, आपण ही जी लेस टाकलेली आहे तर ह्या लेसमुळे ह्या ब्लाऊजला आहे तो लूक आहे तो खूप छान आलेला आहे. आणि छोट्याशा म्हणजे हे जे कापड होतं ना आपण पॅचसाठी काढलेलं, हे उगाच थोडंसं काहीतरी आपलं साडीचं साईडचा कपडा निघलेला होता, तर त्या कपड्याचा वापर करून मी जो आहे हा पॅच तयार केलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर कितीही अर्जंट ब्लाऊज येऊ द्या, आपण जर अशा पद्धतीने जर ब्लाऊज शिवले तर ब्लाऊज आहे ते डिझाईनचे ब्लाऊज जर असले तर ते आपल्याला कितीही अर्जंट येऊ द्या, तर आपण ह्या पद्धतीने जर ब्लाऊज शिवले तर आपल्याला ब्लाऊज आहे ते शिवता म्हणजे डिझाईन वगैरे आपल्याला शिवता येईल. आता आपण इथं जे आहे ना, इथं म्हणजे हा जो पॉईंट आहे, प्रत्येक पॉईंटचे म्हणजे आपण जे त्रिकोणी आकार आहे ते तयार केलेले आहे, बघू शकता. तर इथं जे आहे आपल्याला मण्या असतात आपल्याकडं, आपण ज्या मण्या आहेत त्या मण्यांचा वापर करणार आहोत. इथं म्हणजे सगळीकडून आपल्याला मण्या लावून घ्यायच्या आहेत. तर ही डिझाईन आहे तर कशी वाटली तर मला तुम्ही नक्की सांगा, आणि आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि डिझाईन जरी आवडली तर मग डिझाईन व्हिडिओला लाईक करा, आणि खूप कशी वाटली मला खरंच नक्की सांगा. म्हणजे मला सकाळपासून मी भरपूर ब्लाऊज शिवलेत, तर जसं म्हणजे जमल तसं तसं मी डिझाईन टाकते ब्लाऊजला, आणि आपले ब्लाऊज आहे ते स्टिच करायचं काम चालू आहे. तर लग्नाचे ब्लाऊज आहे ते, आता लग्न सराई चालू झालेली आहे. तर लग्न सराई चालू झाल्यानंतरून आपल्याला म्हणजे इतके ब्लाऊज, इतके अर्जंट ब्लाऊज येतात, पण आपल्या म्हणजे आपण ज्यावेळेस काम करत राहतो त्यावेळेस बरोबर आपल्याला आयडिया येऊन जाते का आपण ज्यावेळेस साडीचं पॅटर्न बघतो किंवा साडी बघतो, तर साडीतलं ब्लाऊज विदाऊट कॉम्बिनेशन बघतो, तर आपल्याला त्याच्यामध्ये कळून जातं का आपण ब्लाऊज आहे तो डिझाईन आहे तर कशी टाकायची आणि कोणती टाकायची. तर कमी वेळेमध्ये आणि फास्ट जर तुम्हाला ब्लाऊज जर शिवायचे असेल तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवत जा, तर तुम्हाला वेळ लागणार नाही ब्लाऊज शिवण्यासाठी आणि झटपट तुमचे ब्लाऊज शिवून होतील. आणि कसं म्हणजे ही डिझाईन आपण जी ही डिझाईन केलेली आहे तर ह्या डिझाईनला लुक जास्त करून आपण जी ही लेस टाकलेली आहे तर तुम्ही बघू शकता ह्या लेसमुळं आपल्या ब्लाऊजला जो लुक आहे तो छान आलेला आहे. त्याच्यामुळं आपण जे मटेरियल वापरतोय ब्लाऊजचं तर ते जे आहे ना लेस वगैरे ते जर आपण चांगल्यातलं जर वापरलं तर आपल्याला blouse शिवण्याला म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा छान येणार आहे. आणि मी जे आहे बघा इथं बघू शकता ब्लाऊजला मी अशा पद्धतीने इथं एक हा पॅच आहे तो लावून देणार आहे. दोन्हींच्या बरोबर मध्य सेंटरवर हा जो पॅच आहे आपल्याला ह्या पद्धतीने लावायचा आहे. तर बघा बरं किती छान लुक आलेला आहे. म्हणजे कमी वेळेमध्ये झटपट blouse शिवायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही blouse शिवा, असं डोकं लावून blouse शिवा तर तुमचा blouse आहे तो झटपट होणार आहे. आणि हा ब्लाऊजचा गळा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला मग सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघू शकता ब्लाऊजचा लुक छान आलेला आहे, पण मला छानच वाटणार आहे. तुम्ही पण सांगा तुम्हाला कसा वाटतो. नुसतं मी छान म्हणून नाही जमणार, तुम्हाला पण आवडला पाहिजे. पूर्ण ब्लाऊजचा लुक आहे हा, बघू शकता. आपण मटका गळा घेतलेला आहे, मटक्या गळ्यालाच आपण ही डिझाईन आहे ती केलेली आहे. तर चला मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.